बघा मग निघते बाहेर. आनंदाने आल्यात का इथं? काय तुमचं मानपान राहिले का? बोला, सांगून द्यायचं, झाडाला तकलीफ द्यायची नाही. दुसरी गोष्ट, जो शेतावर बसलाय त्याला काय देता तुम्ही मानपान? तिखट देता का गोड देता? तिखट का गोड? बोला तुम्ही, समजून नाही घ्यायचं, आता डायरेक्ट बोलायचं का हो? रोखठोक काम. का माहिती का बाबा, एक सांगतो तुम्हाला मी, तुम्ही या कुलाचे आहेत का नाही? उद्या तुम्हाला त्रास काय आणि या कुलाला त्रास काय, एकच आहे. जेव्हा आपण हा गोंधळ कोणासाठी केलाय, या पाच वाऱ्या खेळतात यांच्यासाठी नाही, या सर्व कुलाला अडीअडचणी त्या दूर करण्यासाठी. आज तुम्हाला अडचण असेल, इकडे 10 देव खेळायचा फायदा आहे का? मग त्याला मेंढा द्यायची का पहिले? मग काय द्यायची? ऐका हो, बोला. हा, मग मी तेच बोललो ना, भात काय द्यायची का? हा, बसा ना, उठू नका ना, चालू आहे ना. उठायचं असेल तर बाहेर थांबा. हा बोला, बरोबर आहे. हा,
देवी बी आहेत. उंबराच्या झाडाखाली.
देवी आहेत ना?
देवी बी आहेत.
मग मी तेच विचारलं ना, इथं देवी आहेत का? ह्या त्या देवी आल्यात, याच आल्यात, पण त्यांना जो मानपान पाहिजे तो न दिल्यामुळे त्या नुसत्या घरात फिरत्या राहत्यात. हा, काय? हा, दिला नाही. हा, नाही. मग मी बोललो, त्याच बोललो छंदाचे. मग आपल्या या देवारी धावत आल्यात, त्या खेळत आल्यात, मग त्यांना आपल्याकडून फुलं फुलाची पाकळी देऊन शांत करायचं का? यांचं घर इथं मध्ये आहे का गावाच्या? हा, जुनं जुनं घर, जुनं घर कुठे आहे? मध्ये आहे का गावाच्या? आता मला खंडोबाचं मंदिर ना माहिती कुठे आहे. मधी म्हणजे सेंटरला जुनं घर पहिलं. मग आता हे झाड आलंय, या झाडाला आनंदाने घेऊन त्याला मानपान देऊ का? नुसतं असं खेळत ठेवायचं यांना? हा, मग आलेल्या झाडाला आपण विचारू पहिले. हा, हा, ऐका ना, अहो बंद करायला मग त्यांची जमीन सोडून देता का? त्यांचं कोंबडं पण देऊ सोडून? त्याही दिलेली जमीन सोडून द्या, विसरून जा.
थांबा, हसू नका, मजाक नाही. त्यांचं पण काही गोष्टी बरोबर आहेत, त्यांना तकलीफ आहे म्हणून त्यांना मी बोलतोय. कारण हा गोंधळ तुमच्या प्रत्येकासाठी, आज त्यांची वेळ आहे, उद्या तुमच्यावर असू शकतो, परवा त्यांच्यावर असू शकतो. म्हणून गोंधळ कशाला घेतलाय? ह्याच गोष्टीसाठी घातलाय. उलगडा माईक काय घेतला? कोणता महाराज माईक घेऊन बोलतो का कधी? पहिलाच मी महाराज असेल ना इकडे माईक घेऊन बोलतो स्पष्ट, डायरेक्ट रोखठोक काम. मग बाबा, जे पिढीन पिढीचं मान देत आलं ते का देत आलं? तिथं त्या रूपाने बसलेला आहे. त्या रूपाने बसलेला असल्यामुळं त्याला जर दिलं नाही, तो बोलतो माझी जमीन खातो ना, मला देऊन टाक परत. ती जमीन तुमची पण नाही. ती जमीन घाणा कोण चालवायचा? घाणा, घाणा कोण चालवायचं पहिलं? तेलाचा घाणा कोण चालवायचं? 70 वर्ष मागं जाईल का? कोणी होतं का एवढ्या एरियात घाणा चालवणार? हा, कोण होतं पहिलं इथं घाणा चालवायचं का या गावात? मग जमीन त्यांची का तुमची आहे? हा, मी सांगायला इतिहास लिहून ठेव, लिहून ठेवा. अख्खा गोंधळ माझा असाच असणार आहे. मग बाबा कसं माहितीये का, सांगतो ऐका. बाबांच्या प्रश्नामध्ये या कुलाचा उत्तर आहे. कुलाचार म्हणजे काय? सात पिढीपासून आलेला जो कुलाचार आहे तो कुलाचार म्हणजे त्या गोष्टी चालत आल्या त्या पुढे चालत ठेवणं म्हणजे कुलाचार. तसा तुमच्या म्हाताऱ्या ज्या कुलाचार चालत आल्यात त्या तुम्ही मधी जर बंद केल्या, का बंद करणार आहेत? तर तुम्हाला मटण मच्छी आवडत नाही, द्यायला आवडत नाही, बरोबर आहे. पण बाबा त्या पिढून पिढी देण्यात आल्यात, त्या बंद करता येत नाही. आता जर देव बोललो आपण का देव शाकाहारी बनवायचे तर मी 2 मिनिटात बनवू शकतो. काळ्या पिशव्या बंद कराल का? मग तुम्ही जर त्याला तिखट खाणं बंद केलं तर तुमच्या घरात मटण मच्छी बंद कराल का? <laughs> नाही नाही, खातो ना, पण त्याला मनाई करता येईल का आपल्याला? मग तसं आपल्याला त्या देवारात जे लागतंय ना, ते का लागतंय का तिथं कोणतरी त्या रूपाची बसलेली आहे. उंबराच्या झाडाजवळ एक काटेरी झाडाजवळ आहे. कोणतं काटेरी झाड आहे? काट्याचं झाड आहे. कोणतं आहे? काट्याचं झाड कोणतं आहे? हा, लिहून ठेवा. आता मी तुमच्या देवाला सावली शांत करतो. इंटरव्ह्यू नंतर परत आपण ओपन करू. हा हा हा, मग तेच विचारतो, त्यामुळेच आल्यात ना त्या. जेव्हा त्या आल्या ना त्याचं कारण तोच आहे. तिला उठवली, ये तू सांग कुठं द्यायची. आणि तिथं अशी कधी झाडमोड व्हायची का? असं झाडं हलायची का ऑटोमॅटिक? भीती दाखवायची का तिकडं तिकडंच? हा, दाखवायची ना. लिहून ठेवा. आता आपण आरती करू, त्यांना शांत करू. उद्या या गावाला काय त्रास नको, उद्या तुमच्या घराला त्रास नको, म्हणून ज्याचं त्याला द्यायचं त्याला शांत करायचे, तेव्हा आपला गोंधळ सक्सेस होईल. पाच वारी केली ना दुसऱ्या दिवशी देव सक्सेस झाला असं नाही, तर 50 केलतील, पण 5 वर्षाचा कोण घेईल?
म्हणजेच काय, हा गोंधळ कसा आहे? हो आयुष्याचा गोंधळ चाललाय ना, कुलाचा गोंधळ. यांच्या घरी तो मुंजा बसलाय त्या शेतावर, त्याच्या बाजूला देवी बसलाय, त्याच्या बाजूला तो गणपती बसलाय, त्याच्या बाजूला ताडाचं झाड कुठे आहे? ताड होता, ताड, नारळाचं झाड, त्याच्या थोडं पुढे. हा, तिथं कोणता देव आहे? ताडाच्या झाडावर कोणता देव होते? पहिलं होतं, सांगा की आता बघू तुम्हाला किती माहिती आहे. जुना ताडाचा झाड होता, नाही माहिती नाही ना? आठवण लिहून ठेवा. एक जण सुवासिनी या, आरती करा आईला. या बदली बदली या, बदली बदली या. अरे बाबा, जेवल्या नाही का? आले आले बघा, असं माणूस लागतंय. द्यावा आरती. माऊली, जी काही येडी भक्ती आहे मानून घे. मी तुम्हाला सांगायचं काम केलंय, करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे. उद्या बोला आमचं गोंधळ घातला, देव तर जागरूक, मग आम्हाला त्रास का? तर त्रास देवांचा नसून तुम्हाला पिढून पिढीचा जो शेती दिले लावाला, तुम्ही शेती घेतले तर तिचा मानपान केला पाहिजे. धार कोण घेता जास्त? धार धार कोण घ्यायचा घरामध्ये? पाच घरामध्ये धार कोण घेता जास्त? हा आहे ना, मी बोलतो ना आहे, तोच बसलाय तो, तोच बसलाय तो. म्हणजे तो नाही, त्याची सावली थोडी त्याच्यावर आहे. कुठली आहे ती सावली? चालूच का? आणि कोणता म्हातारा दारूचा हे बनवायचा का शेतावर? दारू बनवायचा कोणता म्हातारा शेतावर? हा, अजून म्हणजे तुमचाच म्हातारा ना तो. हा, मग त्याला तो नैवेद्य ठेवायची. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या आहेत ना, तर मी लिहून घ्यायला सांगला, त्याचे उपचार पण मी सांगेल. माऊली, तुम्हाला मानपान दिला, चला आता स्थानावर चला. महाराज उठा, लय जेवलं तुम्ही, या उठा ना, जेवलत ना, यांना जेवायला दिलंय ना? हा धरा, द्या भांडार त्यांच्या हातात, चला स्थानावर. बोला बोला बोला. नाही, कोणाला देतात ते? शेतीवरच्याला देतात. शेती सोडून देणार का? शेती जिच्यावर देतोय तिचा खाता पिता ती सोडून देणार का? मग मग कसा सांगतो आपल्याला काय त्या देवांचा मान का माहितीये का? तुम्ही खाता म्हणून ते द्यायला लागतंय. त्याचा मक्ता बोलतात त्याला. मक्ता म्हणजे काय? मक्ता म्हणजे त्याची खाणारा कोणी आपणच आहे, त्याला फक्त त्याचा मालिक आहे. ते मी नाही बोललो, हे नाही बोललो, ते पिढून पिढीचं आहे बाबा. त्याला मी काय बंद करू शकत नाहीये. तुमच्या पद्धतीने बंद करायचं असेल तर करू शकता.
मग एवढा त्रास नाही देत, तो तुम्हाला जागा करतोय. विंचू दिसल, सापच दिसल आणि तुम्हाला उठवतात. बोला बोला. 3 महिने दिलाय ना? मग आता कोणत्याही झाडाला, कोणत्याही घरातल्या लेकराबाला त्रास नाही झाला पाहिजे. सगळ्यांना घरामध्ये सुखशांती भेटली पाहिजे. एका घरामध्ये दोन खोप कोणाचे आहेत? एका घरामध्ये दोन खोप कोणच्या होतं? हा, मग त्या घराला जास्त त्रास आहे. हा, मग आता तुम्ही ठरवा, द्यायचं न द्यायचं, वर्षाने एकदा द्यायचं, दरवेळी द्यायचं नाहीये, ते तुमचं तुम्ही ठरवा. मग बोला, ह्या देवाने गॅरंटी घ्यावा, देव गॅरंटी घेणार. खाता तुम्ही तर देता तुम्ही. हा माऊली, आनंदाने आला तर आनंदाने स्थानपान चला. बाबा, तुम्ही खाता तर तुम्हाला द्यायला लागणार आहे, कारण ते तुमच्या पिढीन पिढीचं आलेले. त्याला मी सध्या काय बोलू शकत, मी लिहून घ्यायचं काम केलं, त्याच्यावर नंतर बोलू आपण. हा, चालेल, या. आता जर सात बहिणी आल्या तर तिचा आठवा कान्हा पण बोलवा.